गाड्या सुटल्या. अमरापूरकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक तेवीस सुटला आणि तेवीस मध्ये एकूण सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय तेवीसचा गडी विजेता? बैलांचा ड्रायव्हरांचा कस लागला पणाला. अतिशय सुंदराच्या गाड्या पळत आहेत, सुंदर अशी लढत आहे. अतिशय सुंदर असं ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग.
गाडी क्रमांक तेवीसचा निकाल, तेवीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कुमारी क्रिश्वा अनिकेत सावकार खरसुंडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. घ्या चोवीस लावून घ्या. एक होती माऊली कृपा प्रसन्न खंडप्रसन्न आकाश भिंगार देवे कालगाव. दोन होते स्वराली संदीप म्हात्रे प्रशांत ड्रायव्हर चिंचण्या. तीन होते आहे दोजावानी निळेश्वर प्रसन्न वडोली निळेश्वर. चार होते महाक्का देवी प्रसन्न एम एच पन्नास ठाकूर आणि कोतावडेकरांचा सर्जा. पाच होते छत्रछाया प्रतिष्ठान रड्डे स्वर्गीय छाया सुपनर माजी सरपंच रड्डे तालुका मंगळवेढा यांच्या स्मरणात. सहा होते देवांश भैया रियान दादा विकी भैया मोहिते वडे.